निफाड तालुक्यात युवकाचा खून, मृतदेह नाल्यात फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. महिलेची अंगलट केल्याच्या कारणातून युवकाचा खून करण्यात आलाय. निफाड तालुक्यातील औरंगपूर इथं ही थरारक घटना घडली. विहिरीच्या कामावर असलेल्या कामगारानं महिलेशी लगट केला आणि महिलेनं संतापाच्या भरात या युवकाचा खून केलेला आहे. चेत्या नावाच्या युवकाच्या डोक्यात दगड मारून त्याचा खून करण्यात आला. नंतर मृतदेह लपविण्यासाठी इतरांची मदत घेत मृतदेह नाल्यात फेकून देत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान या घटनेप्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निफाड तालुक्यातील औरंगपूर येथील सोमनाथ खालकर यांच्या मळ्यात विहिरीचं खोदकाम सुरू होते. खोदकामावर चेत्या नावाचा युवक काम करत होता. त्यानं कामावरच असलेल्या छत्तीस वर्षीय महिलेशी लगट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच संतापाच्या भरातून या महिलेनं डोक्यात दगड घालून त्याला विहिरीत ढकलून देत त्याचा खून केला. सदर महिलेचा मृतदेह नष्ट करण्यासाठी मदत करणाऱ्या दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून सायखेडा पोलीस आता पुढील तपास करत आहेत.